आयएनएस तमाल ही युद्धनौका भारतीय नौदलामध्ये सामील होणे ही एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे, कारण ही एक अतिशय अष्टपैलू अशी नौका आहे. याची रेंज म्हणजे पल्ला खूप लांब आहे. याच्यावरती ब्रह्मोस नावाचं चारशे पन्नास किलोमीटर दूर फायर करणारं मिसाईल आहे. तर त्याच्यामुळे पाकिस्तानची जी सागरी टार्गेट्स आहेत, जसं कराची हार्बर आहे, जसं त्यांचं ग्वा जसं त्यांचं ग्वादार नावाचं बंदर आहे, हे सगळ्या सगळी बंदरं या नौकेच्या आणि ब्रह्मोस क्षेपणास्त्रांच्या रेंज खालती येऊ शकतात आणि पाकिस्तानच्या किनाऱ्याला एक मोठा धोका यामुळे निर्माण होऊ शकतो. जर युद्ध परिस्थितीमध्ये किंवा युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपण पाकिस्तानचा जो ट्रेड आहे तो थांबवू शकतो आणि याच्यामुळे पाकिस्तानला त्यांची जी लढण्याची जी क्षमता आहे ती नक्कीच वाढवावी लागेल आणि त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र खरेदी करावी लागेल आणि तसं झालं तर त्यांच्या अर्थव्यवस्थेवरती अजून जास्त ताण पडणार आहे. एवढंच नव्हे तर या नौकांमध्ये पुष्कळ प्रमाणामध्ये जे मेक इन इंडिया म्हणजे भारतात बनणारी अनेक आयुधं याच्यामध्ये घातलेली आहेत. त्याच्यामुळे मेक इन इंडियालासुद्धा एक मोठा मेक इन इंडियाने सुद्धा एक मोठं पाऊल पुढे टाकलेलं आहे. याच्यामध्ये टोरपॅडोज आहेत. टोरपॅडोजचा अर्थ असा होतो की जी टार्गेट्स पाण्याच्या खालती असतात म्हणजे सबमरीन्स वगैरे त्यांच्यावरती फायर करता येतं. तर या सगळ्यांमुळे जी क्षमता आहे आपली नक्कीच वाढते आहे. अरबी समुद्रामध्ये असो की हिंद महासागरामध्ये असो, त्याच्यामुळे पाकिस्तानवरती एक डिटरंट म्हणजे प्रतिबंध नक्कीच निर्माण होईल आणि पाकिस्तान काही उलटीसुलटं कामं करायच्या आधी नक्कीच विचार करेल. कारण याचं कारण आहे भारतीय नौदलाचं वाढलेलं सामर्थ्य. आणि मला वाटतं येणाऱ्या दिवसामध्ये अशाच प्रकारे आपण आपलं सामर्थ्य वाढवत राहणार आहे. मग हे सामर्थ्य समुद्रावरती असो की आकाशात असो की जमिनीत असो, ज्यामुळे जसं पंतप्रधानांनी म्हटलं होतं की ऑपरेशन सिंदूर चालूच राहील, पुन्हा एकदा पाकिस्तानने काही गडबड केली तर नक्कीच त्यांना आपण मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला करून त्यांचं नुकसान हे करू शकतो.